हॅलो नमस्कार, Mee Priyanka, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल मी प्रियंकामध्ये. तर मी आज बनवत आहे थंडी स्पेशल असे डिंकाचे मेथीचे लाडू आणि खूप छान असे बनतात हे लाडू. मी गेल्या किती वर्षापासून बनवते आणि हे माझ्या सासूकडनं शिकलेली आहे. माझी सासू गेल्या तीस वर्षापासून मेथीचे डिंक मेथीचे लाडू बनवत आहे आणि मी त्यांच्यापासून शिकले. म्हणजे तुम्ही बघू शकता इतक्या छान पद्धतीने लाडू बनतात आणि मी गेल्या सात आठ वर्षापासून बन बनवत आहे. तर मी काय काय घेतलेलं आहे लाडू बनवण्यासाठी, तर साहित्य बघून घ्या आधी. तर चला मग साहित्य तुम्हाला दाखवते.
सर्वात आधी ना इथे मेथी घेतलेली आहे, मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत. तर तीन चमचे इथे मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि ते असे थोडेसे भाजून घेणार आहे मी. तर मेथीचे दाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकतात आणि मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहेत. तर इथे मी तीन चमचे एवढं तूप घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी मेथीचे दाणे जे पावडर मी बारीक केलेलं होतं मिक्सरमधनं ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि हे मिनिमम एक दोन दिवस आपल्याला ठेवून घ्यायचं आहे, पण मी इथे एक दिवस असं म्हणजे मेथीचे दाणे आणि जे तूप आहे एकत्र करून ठेवून घेतलेलं आहे एक दिवस पूर्ण, जेणेकरून मेथीचे जे कडवटपणा असतो तो पूर्णपणे चालला जातो आणि आपले मेथीचे लाडू आहेत ते कडू होत नाही.
तर मी इथे घेतलेला आहे शंभर ग्राम पिस्ता, शंभर ग्राम मी इथे घेतलेले आहेत अक्रोड, शंभर ग्राम मी इथे घेतलेले आहेत पंपकिन सीड, शंभर ग्राम घेतलेले आहेत मी बदाम, इथे मी पन्नास ग्राम मी इथे मखाणे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे शंभर ग्राम काजू आणि इथे मी पन्नास ग्राम आपले वॉटरमेलन सीड असतात ना ते घेतलेले आहेत. आणि त्यानंतर वीस ग्राम खसखस आणि मी इथे तीनशे ग्राम मी तीनशे ग्राम इथे डिंक घेतलेला आहे. त्यानंतर इथे तीनशे ग्राम मी खोबरे आहे, वाट्या होत्या त्या किसून घेतलेल्या आहेत आधीच. इथे तीनशे ग्राम खोबरं आहे आणि खारीक घेतलेला आहे मी इथे, खारीक बी साडेतीनशे ग्राम घेतलेला आहे मी आणि बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे गूळ घेतलेला आहे. गूळ हा सव्वा किलो आहे, सव्वा किलो हा मी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर मी एक किलो इथे तूप घेतलेलं आहे. तूप कमी जास्त लागू शकतं, तर मी इथे अंदाजे मी एक किलो घेतलेला आहे. कमीच लागतं पण मी एक किलो घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे आठशे ग्राम मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ जे आहे मी किराणा दुकानातनं मी दळून आणलेलं आहे. हे थोडं जाडसर असतं, बघू शकता तुम्ही. आपलं नॉर्मली गव्हाचं पीठ असतं ना तसं नाही, त्याच्यापेक्षा थोडं हे जाड असतं, लाडूसाठी स्पेशल असतं हे. आणि त्यानंतर मग मी इथे हे जे आहे मेथी, मेथी मी रात्री म्हणजे भाजून मिक्सरमधनं बारीक करून तीन चमचे तुपामध्ये दोन चमचे दोन अडीच चमचे मी इथे मेथी भिजवून ठेवली होती. इथे पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवून देते. गव्हाचं पीठ, पिस्ता, अक्रोड, पंपकिन सीड, त्यानंतर बदाम, मखाणे, काजू, खसखस, वॉटरमेलन सीड, डिंक, खोबरे, खारीक, गूळ, तूप आणि भिजवलेली मेथी. चला मग आपण मेथीचे लाडू बनवूया.
सर्वात आधी इथे मी आहे ना एक पळी तूप टाकून काजू, बदाम आणि पिस्ता, अक्रोड जे आहे ना ते तळून घेणार आहे छान मस्त दोन तीन मिनिट, जेणेकरून ते लाडूमध्ये खायला खूप असे टेस्टी लागतात. तर मी इथे दोन तीन मिनिट तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे मी दोन तीन मिनिट छान असं कमी गॅसवर इथे अशा पद्धतीने तळून घेतलेलं आहे. आता काढून घेते. आता त्यामध्ये मी मखाने पण थोडेसे तळून घेणार आहे. इथे मखाने पण छानपैकी तळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता त्यामध्ये मी जे पंपकिन आणि वॉटरमेलन सीड होते ते टाकून घेतलेले आहेत आणि ते पण दोन मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, तळायचे नाही, थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे खारीक घेतलेला आहे, मी खारीकही छान भाजून घेणार आहे. आणखी मी इथे एक पळी तूप टाकणार आहे आणि जे खोबरं होतं बारीक किसून घेतलेलं होतं ते मी थोडंसं इथे इथे एक दोन मिनिट छान असं कमी गॅसवर इथे भाजून घेणार आहे मी.
इथे मी पुन्हा अर्धी पळी तूप टाकून खसखस आहे ती भाजून घेणार आहे आणि त्यामध्ये जे खोबरं ते थोडंसं टाकून काढून घेणार आहे, तर मग कढईला चिपकणार ते आणि निघणार नाही व्यवस्थित, म्हणून मी थोडंसं जे खोबरे होते ते टाकून घेतलेलं आहे. इथे मी दोन पळी तूप टाकून डिंक तळून घेणार आहे. तुम्ही तूपच्या ऐवजी तुम्ही तेलही टाकू शकता तिथे, कारण की डिंक तळत असताना खूप जास्त तूप आणि तेल लागतं, तर त्यासाठी तुम्ही तूप स्किप करून तुम्ही तेल टाकू शकता. आणि बघू शकतात आपल्याला पूर्ण असं व्यवस्थित म्हणजे पूर्णपणे आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला इथे डिंक तळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला डिंक छान तळून घ्यायचा आहे आणि तो डिंक व्यवस्थित तळला गेला नाही ना तर लाडू खाताना दाताला चिपकतो, तर त्यासाठी ना व्यवस्थित डिंक तळून घ्यायचा आहे. ते बघू शकतात अशा पद्धतीने मी डिंक तळून घेतला आहे. आता सर्व डिंक इथे मी तळून घेते. डिंक सर्व तळून घेतलेला आहे. आता मी दोन पळी पुन्हा घी टाकून मी आता इथे छानपैकी सोनेरी गोल्डन कलर येईपर्यंत मी इथे गव्हाचं पीठ आहे ते भाजून घेणार आहे. आपल्याला गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवर मी इथे सात आठ मिनिट मस्त गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे सोनेरी गोल्डन कलर येईपर्यंत. तुम्ही बघू शकता इथे मी पीठ भाजून घेतलेलं आहे मस्त सात आठ मिनिट छान असं भाजलं गेलेलं आहे गव्हाचं पीठ आणि मी सर्वच गव्हाचं पीठ इथे भाजून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता जे ड्राय फ्रूट्स होते ते सर्व इथे भाजून घेतलेले आहे, जसं की काजू, बदाम, मखाणे, डिंक वगैरे सर्व. तर मी आता काय करणार आहे, काजू बदाम जे आहे ते मिक्सरमधनं थोडे ग्राइंड करून घेणार आहेत, म्हणजे जास्त बारीक नाही करणार आहे, थोडेफार, जेणेकरून लाडूमध्ये ते दिसायला पाहिजे म्हणून मी जास्त बारीक नाही करणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने केलेले आहेत बारीक.
इथे माझ्याकडनं जास्तच बारीक झाले होते मी जे काजू बदाम मिक्सरमधनं ग्राइंड केले होते ते. तर सेकंड टायमाला मी टाकेन तर ते थोडेसे असे म्हणजे मोठेच राहू देणार आहे. आणि ते बघू शकता इकडे पातेलीत मी ते फर्स्ट टाईम केले ते थोडेसे बारीक झाले होते आणि सेकंड टाईम जे आहे ते थोडेसे असे ठेवले होते, जेणेकरून लाडूमध्ये आपल्याला दिसायला पाहिजे. खूप छान असे दिसतात, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता फर्स्ट टाईम जे केलेले सेकंड टाईम जे केलेले थोडेसे मी अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत मी. आता इथे मखाणे आहेत, मखाणे मी बारीक करून घेते. मखाणे नॉर्मली बारीक झाले तरी चालतील, त्याचा काही फारसा फरक पडत नाही. पण काजू बदाम कसे दिसायला पाहिजे लाडू तर ते लाडू पण दिसायला पण छान दिसतात असे. तर इथे मी मखाणे पण बारीक करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर डिंक जो आहे अर्धा डिंक मी मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे आणि अर्धा डिंक जो आहे तो मी हाताने म्हणजे हातानेच बारीक करणार आहे, असं बारीक करून घेणार आहे. आणि बाकीचा जो आहे तो मी मिक्सरमधनं करणार आहे. तुम्ही बघू शकता मी डिंकही छान बारीक करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता इथे मी खारीक घेतलेला आहे, तेही बारीक करून घेते मिक्सरमधनं. इथे मी बघू शकतात मी अशा पद्धतीने खारीक जे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे. आणि ज्या बिया त्या घेतलेल्या मी पंपकिन सीड आणि वॉटरमेलन, तर ते पण थोडेसे म्हणजे जास्त नाही बारीक करणार आहे, थोडंसं दोन मिनटं हे करून घेणार आहे, मिक्सरमधनं ग्राइंड करून घेणार आहे. तर त्या बिया पण थोड्याशा बारीक करून घेते मी. आणि अशा पद्धतीने मी थोडंसं दोन मिनटं हे करून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही केलेले आहेत मी. आणि जे डिंक होता तो हाताने असं स्मॅश करून घेते मी. मी पूर्ण डिंक नाही मिक्सरमधनं ग्राइंड केला आहे, फक्त अर्धाच केला आणि अर्धा हाताने स्मॅश करणार आहे. खूप छान असे पौष्टिक लाडू बनतात हे. तुमचे जर हेअर ग्रोथ होत नसणार, तुमचे केस गळत असतील त्यासाठी खूप चांगले आहेत लाडू. त्यानंतर तुमचं कंबरदुखी, तुमच्या बॉडीमध्ये जे काही पेन होत असेल त्यासाठी खूप चांगले आहेत. तर एकदा अशा पद्धतीने करून बघा, हिवाळा स्पेशल खूप टेस्टी लागतात लाडू आणि खूप पौष्टिक असे लाडू आहेत.
इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते आता, जे मी आधी मिक्सरमधनं बारीक केलं होतं सर्व ड्रायफ्रूट्स वगैरे ते त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जसं की कोकोनट आहे, इथे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी. मी ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, ते बघू शकतात अशा पद्धतीने. आणि इथे पीठही छानपैकी भाजलं गेलेलं आहे. आणि इथे जे तूप आहे ते मी एक किलो तूप घेतलं होतं, तर आता पावणा किलो तूप आहे आणि मी लाडू बनवणार. तर मी इथे पाक तयार करण्यासाठी गूळ आणि तूप जे मिक्स करणार आहे लाडू बनवण्यासाठी, तर मी इथे अशी स्टीलची पातेली घेतली आहे, जेणेकरून आपलं व्यवस्थित मिक्स होणार लाडू वगैरे सर्व व्यवस्थित. आणि ते बघू शकतात मी पूर्ण तूप टाकलं आणि नंतरून थोडं तूप टाकेन, एवढं मी म्हणजे शंभर दोनशे ग्राम तूप काढून घेतलेलं आहे. आणि इथे तूपही आपलं छानपैकी गरम होतंय. पातेली होती म्हणून लवकर गरम झाली ती. तर त्यामध्ये मी आता दीड किलो एवढं गूळ टाकून घेत आहे. गूळ तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीने करू शकतात. मी इथे दीड किलो घेतलेला आहे, कारण की मी मेथी दाणे पण घेतलेले आहेत आणि माझ्या घरात लहान मुलं आहेत म्हणून मी मेथी दाणे पण कमीच घेतलेले आहे. तुम्ही मेथी दाणे पण जास्त कमी जास्त घेऊ शकतात. आणि अशा पद्धतीने इथे मी गूळ मेल्ट करून घेते, तुम्ही बघू शकतात. पाच सहा मिनिट लागतो आपल्याला गूळ आणि तूप व्यवस्थित इथे पाक तयार करायला. अशा पद्धतीने मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तुमच्याकडे जर अशी पातेली असेल तर खूपच छान, कारण की मला लाडू बनवायला खूप छान असं इझी वाटलं. जास्त असं माझे भांडेही भरले नाही आणि झंझटही झालं नाही. कढई असेल तर मग तुम्ही परातीत टाकू शकतात. आपण बघू शकतात अशा पद्धतीने गूळ आता हळूहळू मेल्ट होतोय. आणि गूळ जसा की खाली गूळ बसला आणि वरती तूप आलं तर ते समजून जायचं आता हळूहळू आपला पाक तयार होतोय. आणि इथे मी कंटिन्यू पाच सहा मिनिट हलवत आहे, तुम्ही बघू शकता.
आता हळूहळू गूळ वरती येणार आणि तूप खाली जाणार, समजून जायचं की आपला पाक परफेक्ट असा तयार झालेला आहे. बघू शकतात तुम्ही, अगदी फ्लफी झालेला आहे आपलं गूळ, जे तूप आणि गूळ वरती आलेलं आहे. तर आता हे परफेक्ट प्रोसेस आहे. तर जे मी ड्राय फ्रूट्स वगैरे मिक्स बारीक केलं होतं ते आता त्यामध्ये मिक्स करून घेते आणि मी गॅस बंद करून दिलेला आहे. त्यानंतर जे पीठ होतं ते टाकून घेते. हे मेथी जे मी भिजवून ठेवले ती पिठामध्ये ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेते हाताने पूर्णपणे. आता त्या लाडूमध्ये मी टाकून घेते, व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहे. इथे थोडीशी घाई गडबड करण्याची जरूरत आहे, कारण की ही जी प्रोसेस आहे ही खूप म्हणजे महत्त्वाची आहे. तर हे माझ्याकडनं झालं नाही, तर मी थोडं मिस्टरांना पण सांगितलं इथे व्यवस्थित मिक्स करता ये येत येणार नाही मला, कारण की ते खूप जास्त होतं आणि चार साडेचार किलोचे लाडूचं प्रमाण आहे हे परफेक्ट. तर त्यासाठी मला थोडंसं म्हणजे लवकरात लवकर ही प्रोसेस करायची होती, नाही तर एकदाचे थोडं थंड झालं व्यवस्थित मिक्स होणार नाही. तर त्यासाठी मी इथे व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे, ते बघू शकतात अशा पद्धतीने. आणि पूर्ण घरात लाडूचा तुपाचा पूर्ण सुगंध पसरलेला होता, म्हणजे एवढा छान असं होता सुगंध. आता इथे गरम असतानाच मला लाडू बनवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता पटापट पटापट मी इथे सर्वच लाडू बनवून घेणार आहे, कारण की हे थोडंसं कोमट गरम आहे. तुम्ही बघू शकता किती छान लाडू तयार झालेला आहे. तर मी आता इथे सर्वच लाडू तयार करून घेते. मिनिमम मला हे लाडू बनवत असताना एक दीड तास लागला, मध्ये मध्ये थोडंसं थांबत पण होते मी. आणि इथे मी सर्वच लाडू बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. आणि हो, हिवाळा स्पेशल डिंकाचे अशा पद्धतीने बनवलेले लाडू जर तुम्हाला खरंच आवडले तर नक्कीच लाईक करा. पुन्हा भेटूया, बाय, टेक केअर.